सुरक्षित ऑनलाईन व्यवहार कसा करावा? स्नेहा नावाची एक हुशार मुलगी होती. एक दिवस तिला ऑनलाईन शॉपिंगसाठी नवीन बूट घ्यायचे होते. तिने आपल्या मोबाईलवर एक प्रसिद्ध शॉपिंग ॲप उघडले आणि बूट निवडले. पण स्नेहाने आधी काही गोष्टी लक्षात ठेवल्या. स्नेहाने बघितले की वेबसाईटच्या पत्त्याच्या सुरुवातीला H T T P S आहे का आणि तिथे लॉकचं चिन्ह आहे का, कारण हे सुरक्षिततेचं लक्षण आहे. मग तिने आपला बँक पासवर्ड आणि कार्ड नंबर टाकला, पण सार्वजनिक Wi-Fi वापरला नाही, कारण असुरक्षित Wi-Fi पैसे पाठवणं धोकादायक असतं. पेमेंट करताना तिला O T P, one time password आला. तिने तो कोणालाही सांगितला नाही, कारण O T P कोणाशीही शेअर करू नये हे तिला माहीत होतं. व्यवहार पूर्ण झाल्यावर तिने ॲपमधून लॉगआउट केलं आणि कार्ड डिटेल्स सेव्ह केल्या नाहीत. काही वेळाने तिला बँकेकडून एस एम एस आला की व्यवहार यशस्वी झाला आहे. स्नेहा आनंदी झाली, कारण तिने सर्व नियम पाळून सुरक्षित ऑनलाईन व्यवहार केला होता. या गोष्टी लक्षात ठेवा. नेहमी H T T P S double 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 असलेली वेबसाईट वापरा आणि लॉकचं चिन्ह तपासा. O T P, password, card details कोणाशीही शेअर करू नका. सार्वजनिक Wi-Fi वापरू नका. व्यवहार झाल्यावर नेहमी लॉगआउट करा आणि डिटेल्स सेव्ह करू नका. स्नेहासारखी सावधगिरी बाळगा आणि तुमचे ऑनलाईन व्यवहार सुरक्षित ठेवा.